पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे पंचगंगा नदीपात्रात पाण्याची पातळी कमी झाल्याने शेतातील पिके वाळू लागली आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या शिरढोण येथील शेतकऱ्यांनी कुरुंदवाड येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांना कोंडून घातले. उद्या बुधवारपर्यंत पंचगंगा नदीपात्रात तीस फूट पाणी पातळी न झाल्यास अधिकाऱ्यांना पुन्हा कोंडून घालून कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सतरा एप्रिलपासून नदीपात्रात पाणी नसल्यामुळे नदीकाठच्या पिकांना फटका बसत आहे. पाटबंधारे विभागाने पाण्याचे योग्य नियोजन न केल्याने नदीकाठचे शेतकरी संतापले आहेत. पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन दस्तगीर बांदार यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत काही काळ कोंडून घातले.
नदीत कुठलं सगळी पंप बंद आहेत, संस्थेचे पंप बंद आहेत, खाजगी पंप बंद आहेत. त्यामुळं लोकांचं का नाही पिकं वाळा लागल्यात, करपा लागल्यात. त्यांनी यांच्याकडे आम्ही शनिवारी नोटीस दिली होती की आम्हाला तुम्ही सोमवारपर्यंत पाण्याची पातळी करून द्या म्हणून. त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही आणि कोणीही अधिकारी इथं हजर राहिला नाही. ना शाखा अधिकारी हजर राहिले, ना त्यांच्या वरचे अधिकारी इथं हजर राहिले. आणि दुरु उत्तरं उडवाउडवीची उत्तर देतात आणि त्यामुळे आमचं नुकसान व्हायला लागलं. त्याला कुणाला विचारायचं आम्ही? आमची मागणी अशी आहे की आमच्या उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आमच्या तेरवाड धरणाची पाण्याची पातळी तीस ठेवण्यात यावी.
पाटबंधारे विभागाचे अभियंता शशांक शिंदे यांनी तेवीस एप्रिलपर्यंत तेरवाड बंधाऱ्यात किमान तीस फूट पाणी पातळी ठेवण्याचे लेखी आश्वासन दिले आहे.
तेरवाड बंधाऱ्यामध्ये आपण उद्या वरून सुर्वे बंधारा तसेच रुई बंधाऱ्यातून पाण्याची विसर्ग सोडून पूर्णपणे रुई आपला तेरवाड बंधारा तेरवाड बंधाऱ्यामध्ये पाणी पाण्याचे नियोजन केलेले आहे. सदरचे नियोजन हे तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत तीस फुटापर्यंत होईल असे नियोजन करण्यात आलेले आहे.
या आंदोलनात शिरढोणचे सरपंच भास्कर कुंभार, अरुण शिंगे, डॉक्टर संदीप नागणे, शाहीर बांदार, अर्जुन बेबडे, असलम मुजावर, मोरा भंडारे, सुधाकर खोत आदींनी सहभाग घेतला होता. बिपेनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.